नमस्कार.
नमस्कार.
काय घटना घडली नेमकी?
घटना आता आम्हाला पूर्ण घटना तर माहीत नाही, पण आमच्यापर्यंत का रात्री काय त्यांना काहीतरी रक्तस्राव काहीतरी झालेला, बाजूला बोलवले भावांना, त्यांनी सांगितलं का मग ते पोझिशन पाहिल्यानंतर वाटलं हे काहीतरी थोडी वेगळी घटना आहे म्हणून पोलिसांना बोलवलं.
तुमच्यापर्यंत काय माहिती आहे? खून झाल्याची माहिती कळते.
खूनचं तसं आता काय ते काय सांगू शकत नाही, पण ते रक्तस्राव जास्त अंगावर रक्त सांडलं दिसलं, मग त्यामुळं मग ते पोलिसांना बोलवलं. मग पोलिसांनी पंचनामा वगैरे केलेला आहे त्याचा.
तुमचं नाव काय?
माझं दत्तात्रय महादेव डुकरे.
इथे किती लोकांची वस्ती आहे?
हे जवळ जवळ एक दोन चार भाऊ, एक भाऊ, ती भाऊ भाऊच राहते सर्व.
चार एक भावांचं
ते तिथं मला सकाळी 8, 8:30च्या दरम्यान कळलं.
तुम्हाला कधी कळलं? त्यांच्या घरी कोण कोण असतं?
मी गावालाच, मी गावी इथं नसतो मी.
आणि त्यांच्या घरी कोण असतं काय माहिती असतं का?
ते काय दोन त्यांची मिसेस आणि एक मुलगी होती इथं रात्री.
त्यांना एक मुलगीच फक्त होती का?
दोन मुली आहेत पण एक इथं होती रात्री.
दुसरी मुलगी
ती तिच्या घरी होती.
तिचं लग्न झालं.
लग्न दोन्हीचे झालेले.
मग एक मुलगी इथे का असती?
ती आली होती काहीतरी काहीतरी असं लोकांच्या.
मग रात्री किती वाजता प्रकार घडला काय माहिती?
ते इथं बाजूवाल्यांना 3, 3:30च्या दरम्यान काय बोलावलं त्यांनी का बाई, मग तिथून परत त्यांनी ते बोलावलं.
हा औरंगपूरचा कुठला मळा?
हा खंडोबा वस्ती, खंडोबा रोडच्या वस्ती म्हणून ते खराब त्यांची असं हे पोलिसांनी लावलेली.
खंडोबा वस्ती. शेजारी कोण राहतं? मग आता घराला कुलूप का आहे? कुलूप कधी लावले पोलिसांनी?
हे सकाळी ते बॉडी तिकडे आपला याला नेलं, नारायणगावला हॉस्पिटल नेल्यानंतर पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर लावलेलं. ते म्हणजे कोणी हात जाऊ बा आतमध्ये दरवाजाच्या पुढं होतं.
मग तो मृतदेह घरामध्ये होता का बाहेर होता? तुम्ही म्हणले ना इकडे कुठे होता?
त्यांचं सांगण्यात ते आम्ही आतमध्ये न्यायला म्हणतात ते बायको आणि मुलीने.
कोणी नेलात मध्ये? अच्छा, म्हणजे बाहेर पडला होता
मूर्त ना ते नव्हता पडला, त्यांना आम्ही नेले, ते आमच्या संग बोलले बोलतात आतमध्ये येताना असं असं त्यांचा जबाब आहे पोलिसांना.
का? बिबट्याचा हल्ला बिल्ला वगैरे नाही ना असं काही?
नाही, असंच काय वाटत नाही. जास्त रक्त ते आता पंचनाम्यात येणार, कारण आम्हाला कपडे अंगावर होते ना, कुठं वारबीर समजा कसले वार आहे किंवा बिबट्याचा हल्ला आहे का, हे त्याच्यानंतर समजा ना. ते आता पोलीस होता आजारी, म्हणजे तिकडून आलं त्याच्यानंतर तर ते आमची म्हणतात आम्ही घरात घेऊन गेलो त्याला, जिथे या हायब्रिडमध्ये म्हणजे त्यांचा पण तसं काही इथं रक्त वगैरे कुठं काय दिसत नाही. पोलिसांनी पण ही चप्पल काय त्यांचीच आहे काय?
हा
नानाची.
हा, तर ही चप्पल आहे त्यांचीच आहे.
तिकडून डायरेक्ट त्याने तिथून आणलं ना, डायरेक्ट बोळात टाकलं.
एकच चप्पल आहे. हा.
कोणी आणलं?
कोणतरी आणलं राहतं तसं का आजारी गाडी एक येऊ शकत नाही.
हा, तसं तू येऊ शकत नाही इथं.
हं? इतकं इतकं मार लागलेला गाडी कसं काय येऊ शकतो?
नाही ना, इथं पडलंय म्हणजे इथं आणून टाकलं कोणतरी.
हं? हे
काय तुमचं कोणावर संशय वगैरे काही?
संशयच नाही, पण कमीत कमी वस्ती माहिती, याचा अर्थ तो लांबचा नाही,
हां,
कोणतरी दळडीतलं असणार. वस्ती ज्या ती वस्ती त्याला माहिती म्हणलं तो बाहेरचा कसा काय येईल?
बरोबर.
आणि त्याच्यात काय काय तो गाडी काय एवढं पैसे बिशे काही नसतात त्याच्याकडे,
पैसे बिसे काय काय?
पैसे बिशे काहीच नव्हते.
त्याचं काय नसतात.
काही मद्यपी त्यांना दारूचं व्यसन होतं ना?
हा
हो, दारूचं व्यसन होतं.
हा, दारू पिऊन.
दारू आता
त्यांचं घरात काय पत्नीबरोबर भांडण वगैरे?
नाही नाही नाही, काय तसं काय तसं होतंय पोराचं पण.
मी सांग ना, 2 दिवसापूर्वी मी ते मग ते काय हीच गाडी त्याची, त्याच गाडी घेऊन फिरत होतो दोघं जण.
त्यांचं वय किती होतं?
55.
हा
हा,
50-55.
50
50-55 असं.
55 एकाहत्तर, दोघं एकाहत्तर,
नाही, 50च्या पुढे
ना
हा, 55.
काय
55.
दोघं एकाहत्तर.
कोणी घातपात केला असेल वगैरे असं काही?
नाही, शक्यता कमी, कारण आता सगळे कोणाशी वैर
नाही, आता शक्यतो आता आम्ही सांगू शकत नाही.
तसं कसं आहे, कोणच्या त्याचं काही हे नाही संशय.
आता आपल्याला कसं सांग,
हं?
कोणच्या वैर असं होतो असं कोणच्या नाही का, तो पित होता पण कोणच्या सगळं भांडण तंड असं काही कधी वाटत नव्हतं कधी.
नाही तर त्याचं
कारण तू पिऊन तू रात्रीचं किती वाजता एकटा यायचा फार पाय पाय चालत.
काय चोरट्यांनी मारलं वगैरे असं काही?
म्हणजे सांगतो ना, संशय आपण धरतो, बाकीचं आपण पाय फिसकेल तर काहीच नाही सांगू शकत.
चोरांका मारा त्याच्या काय
आहे काय
पैसे, दारू पेरा तो इकून पैसे करून देत होता, त्याचे काय.
दारू प्यायलाच पैसे नाही तर काय.
अच्छा, दारूच्या उधारी असायचे उलट.
हा.
मग घरच्यांनीच कोणी काटा काढला वगैरे असं?
नाही नाही नाही, ते अजिबातही नाही.
तसं अजून नक्की सांगतात नाही.
काय सांग
कोणावर संशय वगैरे?
नाही, संशय कसं घेणार काय, ते गडी तशातला नव्हतंच ना
नाही आता काय होतं,
आता आम्हाला तर नाही सांगता येणार हो साहेब.
कोणत्या.
संशय आता कसं आता.
वेगळ्या लाईनीत असल्यामुळं मग आम्ही नेमकं संशय धरणार नाही ना, कारण ती मंडळी त्या लाईनीत ती मंडळी वेगळी असतात ना.
त्यांना शेती किती होती?
शेती आणि ती ते 60
मग त्यांनी काही जमीन विकली होती का काही?
नाही, बिराडीचं नाव केलं ना
हा विकली होती, ती घरीच होती,
कोणाच्या नावावर विकली होती?
ती भावाला दिली मी.
अच्छा, भावाला विकली होती.
ते आता नाही, ते 4-5 वर्षापूर्वी.
मग तिला तो 3 वर्ष झाली.
आणि आता ती जे मुलीचं लग्न केलं ना
हा, ती लग्न पुढच्या लग्न मला वापरली, तिला बरेच वर्ष.
अच्छा,
त्यावेळेला.
हा
आणि आता जमीन बाय मिसेसचं नाव केली होती ना.
हा, बाकीची जमीन
हां, बाकी जमीन मिसेसच्या नाव.
हा दाजी,
आता अंत्यविधी किती वाजता आहे?
ज्याला हा
अंत्यविधी किती वाजता आहे?
आता 5:30, 5, 5:30च्या नंतर.
आता तिथून ताब्यात मिळेल.
5:30चं टायमिंग दिलं, 5:30.
5:30.
पण तसं टायमिंग 5:30चा दिलाय आता, पण तिकडून लेट झालं थोडं मग.
दाजी बोला ना.
तुमचा कोणावर संशय वगैरे असं काही प्रथमदर्शनी?
हॅलो.
नाही काय
नाही नाही, तसं संशय काय घेऊच शकत नाही हो कोणचंच, कारण कोणच्या तसं भांडण तांडण आमच्या भावकीचं तसं काय तो पित होता, पण कोणच्याशी काय संबंध त्याचं वाईट नव्हतं म्हणजे.
बाबा, तुमचं काय नाव आहे?
माझा सीताराम,
सीताराम.
सीताराम जावजी डुकरे,
जाऊजी डुकरे.
तुम्ही याच गावचे?
आम चुलतेच आहे.
माझा भाऊच आहे,
बंद.
तुमचा सक्का भाऊ?
नाही चुलत.
चुलत भाऊ,
चुलत भाऊ. तुमच्याकडे काही माहिती आहे का काही कळलेलं?
नाही नाही, आमच्या बाबाजी डुकरे.
तुमचं काय नाव? तुम्हाला कधी कळलं?
सकाळी 9 वाजता.
ते सगळे महिला बसल्यात ते कोण आहेत?
नातलग होते,
ते पाहुणे असे गावचे
पाहुणे आहेत
नातलग आहेत,
आलेले कळलं समज
बहीण.
असे पाहुणे आहेत का?
हा नातलग आहेत.
आले जे समज बहिणी काय म्हणजे असं तिकडून आलेलं आज कळलं.
हॅलो.
बाबा काय म्हणाले काल? काय
नाही, काल 6:30 पर्यंत गावातच होता. तिथं हॉटेलमध्ये पोरांबरोबर चहा प्यायला तो आणि 6:30च्या पुढं इकडं आमचं मंदिर आहे तिथपर्यंत तो आला होता.
गावातल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचे?
हा, दारू पिले कधी कधी
हा नाही, कार्यक्रम तो काही कार्यक्रम आम्ही होतो ना, त्यामुळं तो आपला पाठीमागं राहत होता. पण तो त्याला नाच होता, तो आपला येत होता.
त्यांचा स्वभाव कसा होता?
स्वभाव त्याचा चांगलाच होता. तसा काय तो कळी कळी बिळी नव्हता, काय अजिबात नाही.
मग दारूचं व्यसन कधीपासून होतं?
फक्त दारूचं व्यसन त्याला लहान बरेच दिवस लागलेलं होतं. पण तो दारू पिल्यानंतर काही कोणाच्या नादी लागत नव्हता. बाकीच्या अशा दुसऱ्या माणसाचे नव्हता. त्यांच्या त्यांच्यात पार्टीमध्ये त्या पोरांमध्ये
मग पत्नीचं आणि त्यांचं कधी भांडण झालेलं कानावर आलं?
घरगुती भांडण त्यांचं मामूली व्हायचं प्रपंचावर, पण तसं असं जागृत मोठं भांडण नाही.
मोठं भांडण कधी ऐकाय नाही मिळालं.
कारण आम्ही स्वतः असायचो ना, आणि आमचे मोठे भाऊ त्यांच्या जवळच राहतात ना, आम्ही त्यांना सांगितलं नाही.
त्यांचं लग्न किती वर्षापूर्वी झालं?
किती साल झालं?
लग्नाला बरीच जवळजवळ 35 हा
93मध्ये, 93मध्ये, 93मध्ये झालं.
93 एकत्र झाले ना त्यांचं लग्न दोघांचं.
93 झालं. हा हा, मग बाबा वारले त्या
अच्छा अच्छा. काय झालं असेल अंदाजे?
टायमाला. आता अंदाजे आम्हाला कोणता संशय येत नाही.
नाही, बिबट्याने काय हल्ला केला
नाही नाही नाही, बिबट्या
नाही नाही,
किंवा बाबा चोरट्यांनी येऊन मारलं किंवा घरच्यांचाच कोणाचा सहभाग?
तिकडं नाही, नाही नाही, बिबट्या आला असताना नाही, घरची तर अजिबातच नाही. मी घरची, कारण मी स्वतः लहानपणापासून तो
बिबट्याने मारलं असतं ना तर इथं ठेवलं नसतं, ते ओढून नेलं असतं आपण.
बिबटे आता इथे पण आमच्या
ते घेऊन गेले असते बिबटे.
हा,
त्या घरामागे बिबटे आहेत आमच्या इथे.
आणि पण बिबट्याने नेलं असतं इथं ठेवलं नसतं
अच्छा,
इथं नसतं ठेवलं
बिबट्या
ना, घेऊन
ना.
ऊसात नेईन ना,
गेले असते ना ते.
हा, इथं नाही ठेवलं नसतं ना.
बिबट्या ऊसात नाही. आता ऊस आहे शेजारी, बिबट्या असं मैदानात नाही आली.
का चोरट्यांनी मारलं असेल?
हा,
चोरट्यांनी मारलं.
चोरट्याने मारलं तर मग घरी नाही कसं काय आलं? कारण एवढं रक्त लागलं होतं ना, चोरट्याने मारलं तर घरी नाही येऊ
चोरट्या नाही,
मग आता चोरट्यांनी नाही मारला, कोणीच नाही मारला, मग आपोआप त्यांनी स्वतःहून
शकत.
नाही
सुसाईड केलं?
नाही नाही, डाऊट काय आहे, तिकडं मारून जास्त मारून इथं आणून ठेवलं
नाही नाही, आपोआप नाही मारणार. आता ते पार्टीमध्येच काय झालं असं
हा, म्हणजे बाहेर कोणीतरी मारून टाकला.
टाकलं असेल तर, मारून जास्त मारलं आणि इकडं आणलं असेल तर असं होऊ शकतं.
काय म्हटलं बाबा?
बाहेर बाहेर झाली घटना आणि इथं आणून टाकलेलं आहे.
गेला बघा. काय
कारण रात्रीची मंडळी बाकीची झोपलेली सगळी होती काहीतरी बरोबर.
सेव्ह केलं व्हॉट्सअपला.
तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला सकाळी कळलंय. यांना इथं बी रात्री बरोबर 11च्या पुढून तुम्हाला
नाही, सवय
3:15ला कळलं.
3:15ला कळलं, आणून टाकलं.
कोणाला 3:15ला कळलं?
हे काही हे म्हणजे शेजारीच
हा, या ना, हा त्यांचा
पुतणे यांचा पहिला फोन आला.
राहतात ना
तुम्हाला कोणी सांगितलं?
इथं आपण
भाऊ इथं.
फोन आला होता.
कोणाचा?
काकून नानीनेच फोन केला.
नानीने फोन केला.
काय म्हणलं नानी?
ते म्हटले खाली या फक्त म्हटले. मग मी माझ्या चुलत भावाला फोन केला, मग ते आले, आम्ही दोघांनी बघितलं.
किती वाजता आले?
सव्वा ते फोन केला लगेच आलो आम्ही 5 मिनिट.
नाही, ताईंचा फोन किती वाजता आला?
3:15च्या दरम्यान.
3:15ला आले. तुम्ही इथं आले, इथं आल्यावर काय पाहिलं?
फक्त आम्हाला फक्त बोलावलं, ते घरात होते बस एवढंच माहिती.
तो मृतदेह बाहेर पडला होता का आतमध्ये होता?
घरात होतं, घरात.
अच्छा, घरामध्ये होता. मगाशी तुम्ही म्हणाले तो मृतदेह बाहेर होता.
त्यांनी बघितलं.
नाही, त्यांचं जबाब काय आहे, इथं बाहेर आम्ही आत नेले त्यांना, ते 11 साडे 11 आणि हे 3.
नाही नाही, ते आले तेव्हा
अच्छा, म्हणजे ताईने आणि मुलीने त्यांना
घरात.
हा, ते म्हण त्यांचं म्हण.
नंतर आतमध्ये नेलं.
हा हा, मृतदेह नाही, त्यांनी ते म्हणतात आमच्या संग बोलत होत तेव्हा नेले.
असं ते म्हणतात.
अच्छा, बोलत होता.
हा, त्यांचं म्हणणे, त्यांचं जबाब असे आहेत. आणि यांना 3 साडेतीनला त्यांनी सांगितले का इकडे असं असे यांना, आणि तो दुसरा यांचा चुलत भाऊ तिकडे पलीकडे राहतो ना एक नंबर त्यांना, मग ते दोघं जण आले आणि तुम्ही तिथून पुढं काय झालं मग ते
तुम्ही आल्यावर काय केलं?
काहीच नाही केलं. आम्ही मग गावातील सर्वांना भावकीला कळवलं, ते आले, मग त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं.
पोलीस किती वाजता आले?
अरे सकाळी सकाळी
सकाळी आले,
सकाळी आले ते सकाळी.
सकाळी आले का?
9 वाजता आले.
मी आम्हाला तर कळलंच नाही
नाही, पोलिसांना तुम्ही कळवलं कधी?
राहुल.
रात्रीच?
राहुलनीच फोन केला होता ना.
राहुल कोण आहे?
तो आमचा चुलत भाऊ आहे.
सरपंच.
चुलत
बरं बरं, मग त्यांनी कळवल्यावर पुढं काय आलं? पोलीस सकाळी आले?
हां आले.
सकाळी किती वाजता इथं आले?
कोणी घड्याळ नाही बघितलं आपण, काहीच बघितलं नाही.
आपण पहाटे आले, 10च्या नंतर आले?
नाही, उजडल्यावाले.
अच्छा, म्हणजे 6च्या आसपास,
हो. नाही, 6
7च्या आसपास, 6 पण
7च्या आसपास.
पण नाही, मी आलेलाच उशीर झाला ना इथं.
पोलिसांनी तू किती वाजता सांगितलं होतं अंदाज?
अंदाज नाही, राहुलला आणि फोन केला होता, राहुलने त्यांनी फोन केला होता.
त्याला काय माहिती, तो नव्हता इथं, गडबड.
राहुल कोण आहे?
सरपंच चुलत भाऊ.
तो चुलत भाऊ आहे आमचा.
त्यांचा नंबर आहे का?
राहुलचा नंबर असेल ना, आहे ना?
पोलीस आले, पंचनामा केला, बॉडी पोस्टमार्टमसाठी घेऊन गेले.
पोलीस किती वाजता आले
मग पोलीस आले असतील साधारण 7च्या आसपास.
आणि पोलिसांना कळवलं कधी?
कळवलं असेल काहीतरी 5:45च्या आसपास.
बरं, काय घातपात असू शकतो का चोरट्यांनी मारून टाकला असेल, काय असेल अंदाज?
आता नक्की तर काहीच सांगता येत नाही, पण नैसर्गिक मृत्यू नाही एवढं नक्की.
नैसर्गिक मृत्यू नाही, खून झाला हे प्रथम दर्शन
खून झाला का मारामारी झाली किंवा चोरट्यांनी मारलं ते आता पोस्टमॉर्टम मध्येच कळेल.
म्हणजे मर्डर झाल्याची दाट शक्यता.
दाट शक्यता आहे.
ठीक आहे, तुमचं नाव काय?
राहुल डुकरे.
तुम्ही सरपंच आहात का?
नाही, माझी मंडळी होती, माझी सरपंच.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. औरंगपूरच्या या खंडोबा वस्तीवर आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी रात्री काहीतरी पहाटे 3च्या आसपास देवराम सोनाजी डुकरे या इसमाचा खून झाल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळते. अर्थात तो चोरट्यांनी खून केला, काही घातपात आहे का किंवा बाहेर काही घटना घडली का किंवा वेगळं काय आहे याचा शोध पोलीस घेतील. रात्री 11 वाजता प्रकार घडल्यानंतर 3 वाजता स्थानिक लोकांना कळलं, त्यांनी नारायणगावच्या पोलिसांना कळवलं. पोलीस सकाळी 7, 6:45च्या दरम्यान इथं आले, पंचनामा केला. संबंधित इस्माची पत्नी आणि मुलीला नारायणगाव पोलीस स्टेशनला नेलेलं आहे. सत्य काय पोलीस शोधणार आहे. स्थानिक नागरिकांना काय माहिती आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाबा, तुमचं काय नाव?
दत्तात्रय महादेव डुकरे.
तुम्हाला काय माहिती कळली?
मला आता सकाळी 8, 8:30च्या दरम्यान गावात म्हणले तुमच्या असं जो तर जंकऱ्या म्हणून असं पोर म्हणले. म्हणलं मला जंकऱ्या म्हणजे माझ्या लक्षात येईन. तर मी म्हणलं टोपण नाव होतं गावात.
जंकरे म्हणजे टोपण नाव आहे का?
तर मी म्हणलं जंकऱ्या कोण कोण जंकऱ्या? तर ते म्हणले मग तुझं देवराम. तर मग तो आमचा चुलताचे, म्हणजे आमच्या वडिलांचा चुलत भाऊ. तर मी घरी म्हणलं, घरी चौकशी केली तर म्हणले घरी काय असं काय अजून कळलं नाही का नाही. मी गावात आरतीवरून गणपतीची आरती करून घरी येत होतो. तर म्हणले असं असं झालेलं आहे. तर मग तिथून मी गाडी काढली आणि शेती इथं मळ्यात आलो. तर मळ्यात आलो तर इथं पोलीस वगैरे आले होते तोपर्यंत.
तुम्ही किती वाजता आले?
मी 8:30ला होतो इथं.
आता इथे आजूबाजूला घराच्या सगळ्या बाजूनी ऊस आहे. तुम्हाला प्रथमदर्शनी काय वाटतं, बिबट्यांनी हल्ला केला असेल, घातपात झाला असेल का बाहेर काय घडलं असेल?
नाही नाही ते नाही नाही, ज्यावेळेला मी पहिले गावात समजतो कारण काय समजतो, मला वाटलं काही गडी पिणार आहे थोडाफार आणि रात्रीचं कधी अपरात्री येतो हा, तर एखादा बिबट्याने पण हल्ला केला असू शकतो असा. तो म्हणलं तर घरी संपूर्ण पाहिलं घरी तर पोलीस आले, पोलिसांचा पंचनामा चालू होता त्यावेळेला. पोलीस पंचनामा करून केल्यानंतर त्याने ते दरवाजा उघडला तर आम्ही पहिलं पूर्ण शरीर त्याचं रक्तानं भरलेलं होतं. म्हणलं मग एखादा हल्ला केला असेल तर आम्ही लांब त्यांनी का आम्हाला कोणाला जवळ येऊन दिलंच नाही पोलिसांनी. ते म्हणले पंचनामा चालू आहे, कोणी त्यांना त्यांना काय ते त्यांनी त्यांचं चालू होतं, त्यांच्या मिसेसला जाबजाबा मुलीचं जाबजाबा चालू होतं त्यांच्या. त्याच्यानंतर त्यांच्या त्या मुलीचं बाहेर त्यांनी सांगितलं इकडं मुलीला इकडं आणून हे जाबाब घेतले. त्याच्यावर ते आम्ही सांगितलं त्या मुलींना, त्यांनी ते मिसेसनी त्यांनी सांगितलं का इथं रात्रीचं आम्ही 11 साडेअकराच्या दरम्यान इथं बाहेर आणलं होतं, इथून आम्ही आलो, त्यांनी आम्हाला आवाज दिला आतमध्ये, मग आम्ही त्याला आतमध्ये घेऊन गेलो घरात. आणि नंतर घरात नेल्यानंतर तो तोपर्यंत बोलत होता आमच्याकडे. तर ते म्हणलं आम्ही विचारलं त्यांना का तुम्हाला हे कोणी मारलं, तर ते बोलले का मी माझं बघून घेईन, तुम्ही काय याच्यात पडू नका आमच्या याच्यात. म्हणजे त्यांनी त्या मुलीला आणि बायकोला सांगितलं असं, त्यांचं असं म्हणणे आहे, त्या मुलीचं आणि बायकोचं. त्याच्यानंतर ते म्हणले मग त्याला आम्ही झोपवलं आणि आम्ही पण झोपलो. 3 वाजता काही जास्त हे झाल्यामुळे आम्ही उठवलं तर पाहिलं ते रक्त वाहत होतं, त्यांचा जबाब असा आहे. मग आम्ही त्यांच्या चुलत भाऊ यांचा चुलत मुलगा त्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं का बा या सर, मग त्यांनी पाहिलं बरोबर यांना पोरांना डाऊट आला का बा ही केस वेगळीच वाटती. मग त्यांनी गावात आमच्या चुलत भाऊ राहुल आणि त्यांना फोन केला. मग ते आणखीन त्यावेळी आले, त्यांनी पण पाहिलं पोझिशन तर त्यांना ते डाऊट झाला कारण ही वेगळीच घटना वाटती. मग ते
काय तुम्हाला असा काही संशय वाटतो का, घरामध्ये काय घडतं का किंवा भावांमध्ये काही वाद असेल का, किंवा प्रथमदर्शनी तुमचा अंदाज काय?
नाही वाद कंचा त्याचा कोणत्याच आजपर्यंत कोणचा वाद नाही, घरातल्या भावांसंग कधी वाद नाही. आणि ही घटना असं काहीच सांगू शकत नाही का कोणी घरातल्या माणसाने किंवा इकडच्या तिकडच्या आजूबाजूच्या केलं असेल. आता चोरट्याने केलं असेल, कोणी आणून टाकलं असेल इथं, तर पण तो बोलत होता म्हटलं मग त्यांनी नाव सांगायला काय हरकत नव्हती. मग आता त्यामुळे ते त्यांचं असं म्हणणे का तो बोलत होता आमच्या संग बोललाय. मग आता नंतर त्या घरात नेल्यानंतर तो या पोराने पाहिलं तो समजालता म्हटलं, मग ते त्यांनी लगेच पोलीस बोलून घेतलं ना असं
अर्थात या घटनेचा शोध पोलीस गांभीर्याने नक्कीच घेतील.
घेतलं.
आपल्यासोबत इतर काही मंडळी, तुमच्या कानापर्यंत काय माहिती आली, तुम्हाला काय समजलं?
आम्हाला फक्त एवढंच कळलं का ते इथं आणून टाकलं आणि त्यांनी घरात नेलं. सकाळी एवढं कळलं. पोलीस आल्यानंतर पोलिसांनी त्यांचे हे केलं. बाकी काय इथं
नाही, बाहेर आणून टाकलं म्हणजे?
बाहेरून
बाहेरून आणून इथं टाकलं आणि त्यांची नाही.
अच्छा, म्हणजे त्यांचं ते अगोदर बाहेर होते, नंतर कुटुंबियांनी घरात नेलं.
हो, हा, घरामध्ये इथं आल्यावर कळलं आम्हाला पोलीस आल्यानंतर.
तुम्हाला असं कोणी सांगितलं? अच्छा, आता लोक कोणी तुम्हाला कोणी सांगितलं?
हो, इथले चाहते लोकांनी सांगितलं.
अच्छा, काय वस्तुस्थिती काय असेल, तुमचा अंदाज काय, काय संशय
नाही सांगता यायचं तसं आता काही आहे का नाही, तसं आपण काय सांगू शकतो.
काय दादा, तुम्हाला काय संशय?
नाही, काहीच नाही. कारण तो जरी ड्रिंक करत होता तरी पण कुणाशी भांडण वगैरे काय प्रकार नव्हता, घरी पण नाही बाहेर पण नाही. त्यामुळे बाहेर काय कोणी मारून आटाचा प्रश्नच उद्भवत नाही असा.
देवराम डुकरे यांचा खून नेमका कशामुळे झाला त्याचा पोलीस शोध नक्कीच घेतील. त्याचबरोबर त्यांना काही वेगळं व्यसन होतं का किंवा कुटुंबातील कोणाचा काही हात आहे का हे सुद्धा पोलीस शोधतील. शेवटी सत्य जनतेपुढे यायला हवं. नेमकं घडलंय काय हे सुद्धा कळायला हवं. आपल्यासोबत एक बाबा आहेत, बहुधा ते त्यांच्या कुटुंबातले असावेत. बाबा, तुमच्यापर्यंत काय माहिती, जरा उभे राहा. तुमच्या कानावर काय आलंय घटनेची, तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही, आमच्यापर्यंत सकाळी आम्हाला 8 वाजताच गावात कळलं, तोपर्यंत काही गावात कळलं नाही. फक्त एवढंच का तो काल दिवसभर गावात होता आणि संध्याकाळी 6:30 वाजता तो मग हॉटेलमध्ये मला बरोबर चहा बी पिला.
तुमचं नाव काय?
सीताराम जाऊजी डुकरे.
मग देवराम डुकरे तुमचे कोण?
भाऊ, चुलत भाऊ, चुलत भाऊ आहे माझे.
काय त्यांचा स्वभाव कसा, त्यांना काय व्यसन होतं?
व्यसन फक्त तेवढंच होतं, बाकी व्यसन कोणतं नव्हतं.
व्यसन कधीपासून होतं?
व्यसन जवळजवळ त्याला 20 एक वर्ष आहे. व्यसन बरेच दिवस आहे.
मग त्यांच्या दारूच्या नशेमध्ये कुटुंबामध्ये काय भांडणं, गावात काय भांडणं, तुमच्या भावांशी काय भांडणं कधी?
नाही, दारूच्या कुटुंब नाही, दारूच्या कुटुंबामध्ये आता घरी आल्यानंतर तो भावाला बोलत होता, पण भाऊ काय ते मनावर धरत नव्हती, कारण तो सगळ्यात लहान होता ना आणि मोठे भाऊ होते.
त्यांना जमीन किती होती?
जमीन त्यांना जवळजवळ 3.5 एकर होती, पण त्यातली काही 1 एकर जमीन आमच्या थोरल्या भावाला त्यांना ती जवळजवळ 4 ते 5 वर्षापूर्वी थोरल्या मुलीचं लग्न झालं, त्या टायमाला त्यांनी विकली होती.
कधी विक्री केली? म्हणजे घरची परिस्थिती अतिशय गरिबीची.
नाही, परिस्थिती तशी गरिबीचीच म्हणायची, पण तशी गरिबीची नव्हती, कारण त्याला भावांचा आधार होता. भाऊ तसं वेळ पडला नाही.
आता भाऊ कोण कोणाचं ना, आता कोण मदत करतं एवढं?
अजून आमच्या कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाला मदत करतो. प्रापंचिक रोज आपण नाही करत, पण तसं येळे केल्याला मदत करत होतो. आणि
प्रथम दर्शनी काय झालं असेल तुम्हाला काय अंदाज वाटतो?
दर्शनी फक्त आम्हाला एकच संशय येतो, समजा का आपण वाघ बिबट्या म्हणतो, पण मला वाघ बिबट्याचा संशय येत नाही, कारण हा व्यसनी होता. व्यसनी होता म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे, व्यसनीला जोडीदार त्याच पद्धतीचे असतात. यांची जर बाचाबाची तिकडे झाली असेल,
म्हणजे जोडीदारांनी काही घातपात केल्याचा संशय असू शकतो?
संशय आम्ही धरत नाही नेमका, पण अंदाज आम्ही कारण तो तेच करून आलता ना, कारण संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत गावात होता.
एक अंदाज काय, तर शेवटी पोलीस शोध घेतील. तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला सकाळी कळलं 7:30 वाजता रात्री.
मग घटना घडली रात्री, बाकीच्या लोकांना पहाटे 3ला कळालं. तुम्ही त्या कुटुंबातले, तुम्हाला नाही कळवलं?
नाही, आम्ही मध्ये राहतो ना, आता ही मंडळी गावात राहतात ना, मग गावात त्यांनी फोन केला, पण मी मळ्यामध्ये राहतो आणि मळा माझी वस्ती जी आहे ती रोडच्या मध्ये, त्यामुळं मला काय आम्हाला काय लवकर कळत नाही. मला नंतर माझ्या शेजाऱ्यांनी सांगितलं, त्यांनी शेजारी नरोडे म्हणून आहे, त्यांनी मला सांगितलं का अशी अशी घटना घडली.
मग सकाळी तुम्ही इथे आलात, देवराम डुकरे यांच्या पत्नीला मुलीला भेटला असाल, मग त्यांनी काय माहिती दिली असेल ना?
नाही ना, ते त्यांना आता या दुःखामध्ये आम्ही त्यांचे विचारलं नाही, काय नाही, कारण पोलीस आले ते, मग तेव्हा पोलिसांनी त्यांचे जबाब घेतले, त्यांना आतमध्ये घेतलं, मुलींना घेतलं, तिला घेतलं आतमध्ये, जे मंडळींना, तिने जबाब पोलिसांना दिले.
काय विचारलं नाही?
इकडं बाहेर काय आम्हाला दिले नाही जबाब काही नाही, आणि आम्ही विचारलं नाही.
आपण पाहतोय घटना अतिशय दुर्दैवी आहे. देवराम डुकरे यांचा नेमका खून झालाय का वेगळं काही घडलंय का बिबट्याने हल्ला केलाय का कुटुंबातील लोकांनी काय केलंय याची प्रथमदर्शनी आपल्याला कुठलीही माहिती नाही. पोलीस यातलं सत्य शोधून ह्या कुटुंबाला न्याय देतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Aurangpur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.